नमस्कार मित्रांनो, ॲट the rate Baliraja सत्याहत्तर या शेतकरी चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण आज कपाशी या पिकाची माहिती जाणून घेण्यासाठी शेतामध्ये जात आहोत. चला तर मित्रांनो, आपण आता जाऊया कपाशीच्या शेतामध्ये. आपण आलो आहोत आता कपाशीच्या शेतामध्ये. हे कपाशीचे समोर तुम्हाला पीक दिसत आहे. ही जी व्हरायटी लावलेली आहे मित्रांनो, ही आहे धनदेव. या धनदेव या प्रतीचं बियाणं या ठिकाणी लावलेलं आहे. मित्रांनो, या कपाशीची लागवड लावण्यासाठी आपण सर्वात प्रथम शेताची नांगरणी करून घेतलेली आहे. नांगरणी केल्यानंतर एक दहा ते पंधरा दिवस रान सुकल्यानंतर यामध्ये रोटावेटर चालवला गेलेला आहे. रोटावेटर मारल्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता चार फुटी अंतराची सरी काढलेली आहे. आणि चार फुटी अंतराची सरी काढल्यानंतर जूनच्या तीन ते चार तारखेला ही कपाशीची लागवड आपण केलेली आहे. आणि ही लागवड करताना साधारण एक ते दीड फुटाचं अंतर या कपाशीच्या पिकामध्ये ठेवलं गेलेलं आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता मित्रांनो, कपाशीची लागवड कशा पद्धतीने झालेली आहे आणि अगदी बरोबर कुठलंही रोप या ठिकाणी जळालेलं दिसत नाहीये. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, कपाशीची लागवड चार तारखेला लागवड झालेली आहे आणि आतापर्यंत याला कपाशी लावताना जे सुरुवातीला तणनाशक मारलं जाते ते देखील यामध्ये वापरलेलं आहे. त्यामुळे एवढा सतत पाऊस होऊन देखील यामध्ये गवताचं प्रमाण जास्त काही आपल्याला आढळून येत नाहीये. ही अशी कपाशीची वाढ झालेली आहे मित्रांनो. चार जून पासून तर आतापर्यंत झालेली ही कपाशीची वाढ तुम्ही पाहतात मित्रांनो. अशा पद्धतीने हे कपाशीचं शेत आहे आणि आता थोडासा वापसा मिळाल्यानंतर याची खुरपणी करावं लागणार आहे मित्रांनो. पाहू शकता कशा पद्धतीने एका ओळीमध्ये कपाशीची लागवड दिसत आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. ॲट the rate बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब करा. शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवर पाहायला मिळतील. धन्यवाद मित्रांनो.